जगामध्ये असे काही प्राणी आहेत की ज्यांच्या डोक्यावर सर्वात मोठी शिंगे असतात. ते प्राणी या शिंगांचा वापर करून स्वतःचे संरक्षण करीत असतात. पण कधीकधी त्यांना हे घातक ठरत असते, कारण त्यांचे जर आपापसात भांडण झाले किंवा एखाद्या वृक्षाच्या फांदीला त्यांची शिंगे अडकली तर त्यांना खूप यातना होतात. इतिहासात असे पण प्राणी होऊन गेले आहेत की ज्यांची शिंगे खूपच लांब होती. आपण अशा 15 प्राण्यांबद्दल आज माहिती पाहणार आहोत ज्यांची शिंगे खूपच मोठी होती. 15व्या क्रमांकावर साईगा नावाचा प्राणी येतो. त्याची शिंगे दिसायला खूपच आकर्षक असतात. ही शिंगे खास करून पुरुष साईगाच्याच डोक्यावर असतात. त्यांच्या डोक्यावरील शिंगे ही त्यांची प्रमुख ओळख असते. डोक्यावर असणाऱ्या शिंगांवर नाजूक सुंदर आकृती असते. ही शिंगे त्यांना प्रामुख्याने शिकाऱ्यांपासून वाचवतात. त्यांच्या डोक्यावरील शिंगांना जगभरातून मोठी मागणी असते, त्यामुळे तस्कर त्यांची शिकार करून ते विकत असतात. तुम्ही विचार कराल की डोक्यावर शिंग असली म्हणजे हा प्राणी खूपच धोकादायक असेल, पण तसं अजिबात नाहीये. हा प्राणी दिसायला खूपच देखणा असतो. नंतर 14व्या क्रमांकावर जॅकॉब मेंढी येते. या मेंढीला 2 नव्हे तर तब्बल 4 शिंगे असतात बरं का. या मेंढीची ही शिंगे त्यांना आकर्षक बनवतात. ती दिसायला एखाद्या राजमुकुटापेक्षा कमी नाहीत. या शीप शत्रूवर लवकर हल्ला करतात, त्यामुळे अनेक शेतकरी यांना पाळण्यापासून घाबरतात. पण काही ठिकाणी यांचे पालन केले जाते. या मेंढीपासून खास करून मटण आणि लोकरीचे उत्पादन घेतले जाते, त्यामुळे या मेंढीला पाळताना काळजी घ्यायला हवी. नंतर 13व्या क्रमांकावर काळे हरिण येते. हे हरिण खास करून त्याच्या वेगासाठी ओळखले जाते. ते डोंगरी प्रदेशातच राहते. त्याची ओळख त्याच्या शिंगांमुळे बाकीच्या हरणांपेक्षा त्याला वेगळं बनवते. या प्राण्याच्या शिंगांची लांबी तब्बल 13 सेंटीमीटर इतकी असते. पण वाईट गोष्ट ही आहे की हे हरिण शिकारांच्या कायमच लक्ष्यावर असते. या हरणाच्या शिंगांची विक्री खूपच महाग होत असते, त्यामुळे बाजारात त्याला कायमच मागणी असते. त्यानंतर 12व्या क्रमांकावर बिग हॉर्न मेंढीचा नंबर लागतो. या मेंढीपासून जपून राहावे लागते असं कायमच सांगितलं जातं, कारण ही मेंढी कधीही माणसावर हल्ला करू शकते. मेंढीची शिंगे तब्बल 90 सेंटीमीटरपर्यंत लांब असतात. त्या शिंगांचे वजन या शीपच्या संपूर्ण वजनापेक्षा कधीकधी जास्त देखील असते. पण जेव्हा केव्हा या मेंढ्या एकमेकांसोबत भांडण करत असतात तेव्हा ते एकमेकांमध्ये गुंतूनच त्यांचा मृत्यू होऊ शकतो. त्यानंतर 11व्या क्रमांकावर म्हैस हा प्राणी येतो. घरी पाळण्यात येणाऱ्या म्हशींची शिंगे कितीतरी मोठी असतात. म्हशीच्या शिंगांमध्ये जास्त ताकद असते. त्यामध्ये आफ्रिकन म्हैस आणि आशियन म्हैस असे मुख्यत्वे करून 2 प्रकार पडतात. आफ्रिकेतील म्हैस खास करून ताकदीसाठी आणि आशियातली म्हैस शिंगांसाठी ओळखली जाते. या दोघींमधील आशियन वॉटर म्हैस ही तिच्या शिंगांसाठी खास करून ओळखली जाते.
तिच्या शिंगांमध्ये 10 हत्तींचे बळ असते. असं म्हणतात की या म्हशीच्या शिंगांची लांबी तब्बल 119 सेंटीमीटर इतकी असते. ही म्हैस जेव्हा रागावलेली असते तेव्हा ती समोरच्या शत्रूचा मृत्यू होईपर्यंत शिंगाने त्याच्यावर वार करते. त्यामुळे हिच्यापासून जपूनच राहावे. 10व्या क्रमांकावर स्किमिटर शिंग असलेला ओरिक्स हा प्राणी येतो. या प्राण्याची शिंगे तब्बल 120 सेंटीमीटर इतकी लांब असतात. ओरिक्स हा प्राणी दिसायला खूपच सुंदर आणि काटक असतो, त्यामुळे त्याचा लुक सर्वांनाच आवडतो. पण काही माणसांना या प्राण्याची शिंगे घरात सजवलेली आवडतात. त्यांची शिकार होत असल्यामुळे ओरिक्स या प्राण्यांची संख्या कमी होत चालली आहे. नंतर 9व्या क्रमांकावर महाकाय एलँड हा प्राणी येतो. हा प्राणी खास करून त्याच्या शिंगाच्या आकारासाठी ओळखला जातो. त्याच्यात पुरुष आणि मादी यांच्या शिंगांच्या लांबीत मोठे अंतर असते. पुरुष एलँडची लांबी ही सरासरी 123 सेंटीमीटर तर मादीच्या शिंगांची लांबी ही 70 सेंटीमीटर इतकी असते. हा प्राणी कोणालाही दुखापत करीत नाही, त्यामुळे त्याच्यापासून जीवाला कोणताही धोका नसतो. 8व्या क्रमांकावर रासपुतीन ही शेळी येते. या शेळीच्या शिंगांच्या लांबीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील करण्यात आली आहे. या शेळीने आतापर्यंत कोणत्याही प्राण्याला दुखापत पोहोचवलेली नाही. जगभरात असणाऱ्या सर्व शेळींपेक्षा या शेळींची शिंगे सर्वात मोठी असतात. त्यांची लांबी तब्बल 135 सेंटीमीटर पर्यंत असते. त्यानंतर 7व्या क्रमांकावर बाराशिंगा हा प्राणी येतो. या बाराशिंगा या प्राण्याची शिंगे काळानुरूप वाढत जातात आणि त्याचे लांब शिंगेच त्यांना काही काळानंतर त्रासदायक ठरतात. आत्तापर्यंत हे रेकॉर्ड करण्यात आलं आहे की 12 शिंगा असणाऱ्या एका प्राण्याच्या शिंगांच्या तब्बल 53 ब्रँचेस झाल्या होत्या. त्यामुळे या प्राण्यापासून जीव वाचवूनच राहायला हवं. यानंतर 6व्या क्रमांकावर गेंडा हा प्राणी येतो. या गेंड्याच्या 2 प्रजाती पडतात, एक शिंगी गेंडा आणि दोन शिंगी गेंडा. जेव्हा या गेंड्याच्या एक शिंगीबद्दल विचार केला जातो तेव्हा ते फक्त भारत देशातच आढळतात. त्या एक शिंगी गेंड्याची प्रजाती भारतातच आढळते. दोन शिंगी गेंडा हा आफ्रिका खंडातच आढळतो. या दोन शिंगी गेंड्यामध्ये 2 प्रकार पडतात. त्यामध्ये पांढरा दोन शिंगी गेंडा आणि काळा दोन शिंगी गेंडा असे प्रकार पडतात. जेव्हा यांच्या शिंगांची साईजचा विषय येतो तेव्हा त्यांची साईज तब्बल 150 सेंटीमीटर इतकी असते. यानंतर 5व्या क्रमांकावर मार्चर शेळीचा क्रमांक लागतो. मध्य आशियात डोंगराळ भागात हा प्राणी राहतो. या प्राण्याच्या शिंगांची लांबी तब्बल 160 सेंटीमीटर इतकी असते.
या प्राण्याची शिंगेच त्याची सर्वात मोठी अडचण असते, कारण जेव्हा केव्हा या प्राण्याला अडचणीतून रस्ता काढायचा असतो तेव्हा ही शिंगे मध्ये येतात. माणसे पण या प्राण्याच्या शिंगांसाठी शिकार करतात, त्यामुळे याची भारतातली संख्या कमी होत चालली आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर भरळ हा प्राणी येतो. खास करून हा हिमालयात आढळतो. अंगावर निळा रंग नसला तरी त्यांना निळी मेंढी म्हणूनही ओळखलं जातं. यांच्या शिंगांची लांबी तब्बल 165 सेंटीमीटर इतकी असते. या मेंढ्याबद्दल कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण ते कधीही कोणत्याही प्राण्यावर हल्ला चढवीत नाहीत. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आफ्रिकन वाटुसी हा प्राणी येतो. या प्राण्याच्या शिंगांची लांबी तब्बल 200 सेंटीमीटर इतकी असते. या प्राण्याचे पालन आफ्रिका खंडात केले जाते. त्याचे प्रमाण या खंडात जास्ती आहे. त्याच्यापासून दुसऱ्या प्राण्याला कोणतीही भीती नसते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर नार्वेल हा मासा येतो. या माशाचा एक दात बाहेर आलेला असतो. तो खूप लांब असतो. जगभरात अशी खूप कमी लोक आहेत की ज्यांनी या माशाला पाहिलं आहे. या माशाच्या प्रजाती खास करून खोल समुद्रात आढळून येतात. यानंतर सर्वात लांब शिंगे असलेला लॉंग हॉर्न या गायीचा क्रमांक लागतो. ही गाय खास करून तिच्या शिंगांसाठी ओळखली जाते. तिच्या शिंगांची लांबी तब्बल 320 सेंटीमीटर इतकी असते. तिचा वापर खास करून शेतीसाठी केला जातो. तिच्या शिंगांचं हे record Guinness Book of World रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलंय. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 15 अशा प्राण्यांची नावं पाहिली की ज्यांची शिंगे जगात सगळ्यात मोठी आहेत. ते प्राणी त्यांच्या शिंगांचा वापर संरक्षणासाठी आणि गरज पडेल तिथे मदतीसाठी करतात. आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ऐकलेली माहिती मित्रांना कळावी म्हणून चॅनलची लिंक शेअर करा. भेटूयात पुढील भागात नवीन माहितीसह. Thanks for watching Jag Marathi.